आजचा दिवस भक्तीचा, आजचा दिवस वारीचा, कार्तिकी एकादशीचा. संपूर्ण महाराष्ट्रात आज ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषात भक्तीचा महासागर उसळलाय. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. पांडुरंगाच्या नामघोषात हजारो वारकरी ओवाळत टाळ मृदंगाच्या गजरात कार्तिकी एकादशी साजरी करत आहेत. हीच ती एकादशी ज्यावर वारकरी आपलं वर्षभराचं कष्टाचं ओझं विसरून फक्त भक्तीमध्ये रंगून जातात. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आज पहाटे महापूजा पार पडली, तर मंदिर परिसरात हरिनाम सप्ताह, कीर्तन आणि भजन यांचा अखंड सोहळा सुरू आहे. वारकरी संप्रदायासाठी कार्तिकी एकादशी म्हणजे अखंड नामस्मरणाचा उत्सव आणि यंदा तर पंढरपूरसह संपूर्ण महाराष्ट्रात भक्तीचा जल्लोष अनुभवायला मिळतोय. विठ्ठला विठ्ठला या जयघोषात प्रत्येक भक्त विठ्ठलमय झालाय. भक्ती, श्रद्धा आणि समर्पणाचा हा दिवस कार्तिकी एकादशी म्हणजेच श्रीहरी विठ्ठलाशी एकरूप होण्याचा क्षण. आज महाराष्ट्रातील प्रत्येक घरातून एकच आवाज गुंजतोय, ज्ञानोबा तुकोबा माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.